नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. संस्था निवड झालेली आहे, आता लवकरच तुमची कागदपत्र पडताळणी सुरू होईल. कागदपत्र पडताळणी 17 नंतर सुरू होईल, कारण की 17 पर्यंत तो विकल्पच निवडायचा आपल्याला. मग कोणती कोणती कागदपत्रे आहेत जी लागतील आणि कोणती कागदपत्रे आहेत जी नसतील तर आपली निवड रद्द होऊन जाईल, अशी सर्व माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून मिळणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की TRTI संदर्भातली सर्व अपडेट्स तुम्हाला आहेत. बघा, ही पूर्ण ऑफिशियल डॉक्युमेंट आहे, त्याच्यामधून मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो. बघा, सगळ्यात आधी तुम्हाला काय लागेल बघा, तुमचा जो अर्ज केलेला आहे ना, अर्ज सुरुवातीला जेव्हा तुम्ही फॉर्म भरलेला होता त्या फॉर्मच्या 2 प्रिंट लागतील तुम्हाला, 2 सेट. बघा, प्रत्येकाच्या 2 सेट मारायचे, 2 सेट लागतील. याच्यासोबत 2 फोटो लागतील. मी तुम्हाला आताच सांगतो, 2 फोटोपेक्षा 8 फोटो लागतील, जवळपास 8 एक फोटो लागतीलच तुम्हाला, कारण की 2-2 सेट करायचे राहतात तुम्हाला. एक सेट अकॅडमीकडे राहतो, एक सेट TRTI कडे राहतो जवळपास. तर याच्यामध्ये 8 फोटो का लागतील? प्रत्येक फॉर्मवर 4-4 फोटो लागतात, 2 फोटो चिपकवायचे असतात आणि 2 एक्स्ट्राचे फोटो इथं तुम्हाला सबमिट करायचे असतात. बघा, अर्जासोबत उमेदवारांकडून 2 पासपोर्ट आकाराचे फोटो घ्यावेत. तर हे 2-2 सेटचे जवळपास 8 फोटो तुम्हाला लागतील, अर्ज तुम्हाला लागेल. आता काही मुलं म्हणतील की सर आमच्याकडे अर्ज नाही आहे, तर तुम्ही लॉग इन करा, आता तुम्हाला तुमचा अर्ज जो आहे तर तो प्रिंट करता येईल. आत्ता तुम्ही जर लॉग इन करून पाहिलं तर लॉग इनचा ऑप्शन अवेलेबल आहे. आत्ताच्या आत्ता तुम्ही लॉग इन करून तुमच्या प्रोफाईलला जाऊन तुमचं ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकतात. किंवा ज्यांना हे नसेलच, ज्यांना कन्फर्मेशन स्लिप येते ना, एक कन्फर्मेशन स्लिप येईल तुम्हाला, त्या कन्फर्मेशन स्लिप जरी डाउनलोड करून लावली ना तरी सध्यापुरता चालून जाईल ते. पुढे तुम्हाला काय लागेल, दहावीचं प्रमाणपत्र. बघा, दहावीचं प्रमाणपत्र म्हटलेलं, गुणपत्रक म्हटलेलं नाही आहे. इथं मेन तुमचे गुण चेक केले जातात. गुण की तुम्ही भरलेली माहिती, तुम्ही फॉर्म मध्ये समजा 60% भरले असेल आणि तुम्हाला एक 70%, तर तो थोडासा प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतो. मग ती संपूर्ण माहिती आम्ही जे आहे ना तर ती इथं लिहितो, या रिमार्क मध्ये लिहितो. आलं लक्षात? या रिमार्क मध्ये लिहावी लागते आम्हालाच, ते तुम्ही नाही लिहायचं, ते आम्ही लिहितो, अकॅडमी कडनं लिहिलं जातं. पुढे आहे 12वीचं आणि पदवीचं, अशा 3 लागतील. ज्यांच्याकडे 10वी असेल 10वी, 12वी आणि पदवी या तिघांचे प्रमाणपत्र तुम्हाला लागतील. डिग्री सर्टिफिकेट पेक्षा शेवटच्या वर्षाचं जे सर्टिफिकेट असेल ते महत्वाचं आहे, कारण की त्याच्यामध्ये गुणांचा उल्लेख असतो, ते आपल्याला खास करून लागतं. बघा, हे झालं. आणि या प्रत्येकाचे 2-2 झेरॉक्स घ्यायची आणि प्रत्येक कागदाच्या शेवटी इथं सेल्फ अटेस्टेडची सही करून यायची. पुढे आहे ज्यांची मास्टर असेल तर मास्टर, नसेल तरी लावण्याची गरज नाही. पुढे आहे जात प्रमाणपत्र, हे फार महत्वाचं आहे, तुमच्या जातीचं प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. पुढे आहे कास्ट व्हॅलिडिटी, व्हॅलिडिटी पण इथं जी आहे तर ती लागणार आहे. पुढे डोमेसाईल सर्टिफिकेट, आधार कार्ड तुमचं लागणार आहे, पॅन कार्ड लागणार आहे. ज्यांच्याकडे पॅन कार्ड नसेल त्यांनी लगेचच्या लगेच पॅन कार्ड काढण्याची प्रोसेस करून घ्या. पुढे बँक पासबुक किंवा कॅन्सल चेक लागेल, पासबुकची झेरॉक्स लागेल. पण लक्षात घ्या, तुमचं बँक अकाउंट हे आधार कार्डला लिंक असलं पाहिजे. ज्यांचं बँक अकाउंट आधार कार्डला लिंक नसेल त्यांना पैसे येणार नाही. आणि तुम्हाला काय पाहिजे, पैसेच पाहिजे. जो 12,000चा सुरुवातीचा हप्ता आहे ना तो पडण्यासाठी तुमचं बँक अकाउंट आधार कार्डला लिंक पाहिजे, तर ते लिंक करून घ्या तुम्ही.
पुढे काय आहे, जर समजा दिव्यांग असेल तर दिव्यांगाचा दाखला, अनाथ असेल तर अनाथचा दाखला, आणि सगळ्यात महत्वाचं डॉक्युमेंट की ज्याच्यामुळे तुमची निवड थांबू शकते ते म्हणजे हे उत्पन्नाचा दाखला. आता खूप सारे उमेदवार आम्ही बाकीचे पण व्हेरिफिकेशन केलेले राज्यसेवेचे, UPSC चे, MPSC चे, त्यावेळी काय निदर्शनास आलं, पोरांनी या शब्दाचा उल्लेख कशा पद्धतीने घेतलाय ते सांगतो बघा. मागील 3 वर्षाचे उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी असलेल्या उत्पन्नाचा मूळ दाखला, 21-22, 22-23, 23-24. मुलांनी काय केले, एक एक वर्षाचे 3 डॉक्युमेंट काढले, 3 डॉक्युमेंट काढले. अरे 3 डॉक्युमेंट नाही काढायचे होते, एकाच डॉक्युमेंटमध्ये उल्लेख येतो त्याचा, एकाच डॉक्युमेंटमध्ये उल्लेख येतो आणि एकाच डॉक्युमेंट येतं, 3 वर्षाचं येतं. काही काही ठिकाणी काय होतं नेमकं प्रॉब्लेम काय आहे, काही तालुक्यांमध्ये तलाठी द्यायला कंटाळा करतोय, तलाठी देत नाही शक्यतो STच्या प्रवर्गांना, SCच्या प्रवर्गांना, आणि त्यांच्याकडनं असं सांगण्यात येतं की तुम्हाला लागत नाही, पण त्यांना तुम्ही हे दाखवा, व्हिडिओ दाखवा, वाटल्यास हे दाखवा की हे तुम्हाला 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला लागतो. बऱ्यापैकी खूप साऱ्या उमेदवारांकडे असतोच तो, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी आत्ताच लवकरात लवकर तुमचा उत्पन्नाचा दाखला काढून घ्या. काय पाहिजे, असा कागद पाहिजे, त्या कागदावर वरती लिहिलेलं असतं 3 वर्षाचा उत्पन्न दाखला असं लिहिलेलं असतं. एक कॉलम असतो 1 2 3, याच्यात वर्ष असतात म्हणजे 21 22 22 23 23 24, आणि इथं तुमची जे काही रक्कम असेल ती लिहिलेली असेल. म्हणजे एकाच डॉक्युमेंटमध्ये 3 वर्षाचे उत्पन्नाचे दाखले तुम्हाला लागणार आहेत, ते आत्ताच तुम्हाला काढून घ्यावे लागतील. पुढचं आहे स्वयं घोषणापत्र आणि प्रवेश अर्ज. हे ना अकॅडमीवाले तुम्हाला सेंड करतील, म्हणजे ज्या अकॅडमीला निवड झाली तीच अकॅडमी तुम्हाला ही PDF send करेल, त्याचे 2 सेट मारायच्या आणि अशा पद्धतीने हे संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे तर ते तुम्हाला लागणार आहे. डॉक्युमेंट संदर्भात तुम्हाला काही अडचणी असतील तर ते कधी कळणार आहे, तर लक्षात घ्या, ज्यावेळी तुमची निवड होईल तर तुम्ही अकॅडमीला कॉल करा, त्या संबंधित अकॅडमीला कॉल करा की असं माझं डॉक्युमेंट आहे, तर तुम्ही ते घेऊन या, तुम्हाला ते संपूर्णपणे सहकार्य करतील. ज्यांची निवड इन्फिनिटीला होईल त्यांनी इन्फिनिटीला यायचंय, पुण्याला आणि नाशिकला अशा दोन्ही ठिकाणी आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे तर ते होणार आहे. आलं लक्षात? समजा एखादाचा पुणे सिलेक्ट केलेलं आहे एखाद्याने आणि तो सध्या नाशिकला आलेला आहे तर तो व्हेरिफिकेशन नाशिकला करू शकतो, आणि एखाद्याने नाशिक सिलेक्ट केलेले आहे तो सध्या पुण्याला राहतोय तर तो पुण्याला पण व्हेरिफिकेशन करू शकतो. तर असे इंटरचेंज तुम्ही गोष्टी करू शकतात, त्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. नाशिकमधून पुणे ज्यांनी सेंटर सिलेक्ट केलं असेल तेही नाशिकमध्ये येऊन आपल्या अकॅडमीला येऊन तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकतात. पुणे आणि नाशिकसाठी ज्यांनी अजूनही संस्था सिलेक्ट केली नसेल तर त्यांनी इन्फिनिटी अकॅडमी याला जो आहे तर त्याचा पहिला पसंतीक्रम दिला पाहिजे. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेले आहेत, त्यांना तुम्ही कॉल करून विचारू शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.